मी भगवान गोविंदराव कुटे, ग्रामपंचायत सदस्यांचा पती, हुडी लिंबाळा येथील आज पंचायत समितीमध्ये अर्ज देण्यासाठी आलेलो आहे आणि मी आत्ताच अर्ज देऊन एक दोन मिनिटात पंचायत समितीच्या गेटवर आलेलो आहे. आमच्या हुडी लिंबाळा येथील भोजा नाईक तांडा व रेवा नाईक तांडा ग्रुप ग्रामच्या हुडी लिंबाळा येथील पंधरा वित्त आयोगामध्ये कोणतेही काम झालेलं नाही आणि त्यांनी बिल उचललेलं आहे व तसेच दलित वस्ती घनकचरा व घरकुल योजनेबाबत मी आज समस्या या अर्जानुसार मांडलेली आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत घनकचरा किंवा दलित वस्तीमध्ये कोणतंही काम न होऊन सुद्धा त्यांनी बिल उचललेलं आहे. पंधरा वित्त आयोगामधून सुद्धा बिल उचललेलं आहे. त्यामध्ये आता पुन्हा सुद्धा पंधरा वित्त आयोगामधून जे काम झालेले आहे त्यांचं कोणतंही काम न करता त्यांनी शासनाला लूट केलेली आहे. त्यामध्ये व दुसरा आता घरकुल योजनेचा संदर्भ, घरकुल योजनेमध्ये ज्यांचे घरकुल मंजूर झालेलं, गोरगरिबाचे घरकुल मंजूर झाल्यासाठी गोरगरिबाने काही कष्ट केले हे गोरगरिबाला माहीत असते. त्यांचं घरकुल पडीत असते. त्यांनी बांधकाम करण्यास सुरुवात केल्याच्या नंतरसुद्धा या जे पंचायत समितीमधले इंजिनियर व आमच्या जे ग्रामसेवक मॅडम आहेत यांचे मिलीभगत असूनसुद्धा त्यांनी आज या लाभार्थ्यामध्ये वीस वीस हजार रुपयाची मागणी केली आहे. वीस हजार रुपये दिल्याच्या नंतरच पहिला हप्ता टाकतो. पहिला हप्ता शासनानुसार मिळाला पंधरा हजार रुपये, नंतर दुसरा हप्ता सतरा हजार सत्तर हजार रुपयाचा हप्ता टाकण्यासाठी त्यांनी वीस वीस हजार रुपयाची मागणी केली आहे. वीस हजार रुपये दिल्याच्या नंतरच मी we दुसरा हप्ता टाकेन, नाही तर मी टाकणार नाही. कुणाला सांगायचा असेल तर तुम्ही सांगू शकता, आमचं कुणीही वाकडं करू शकणार नाही. ही पहिल्यापासून म्हणजे पहिल्या पिढी याच्यापासून तर शेवटपर्यंत ही सबसिडी आहे. तुम्ही कुणालाही जाऊन सांगा, तुमच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही किंवा काही होणार नाही, असं आमच्या आम्हाला गोरगरिबांना दमदाटी केल्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मी आज या ठिकाणी त्यांच्या विरोधात अर्ज देत आहे. व तसेच आम्ही जर ग्रामसेवक मॅडमला फोन लावला तर त्यांचा पती उचलतो. पती उचलल्याच्या नंतर तो आमच्या विरोधात दमदाटी करतो आणि तुम्हाला कोणतंही काम जर असेल तर सेनगावमध्ये या. सेनगावमध्ये गोरगरिबांना येण्यासाठी तीनशे रुपये खर्च लाग कर करतात. मग मला असं वाटते की बो जर गोरगरीब दुसऱ्याचा रोजाने जाऊन जर तीनशे रुपये जर कमवत असेल आणि त्यांना जर तीनशे रुपये सेनगावमध्ये येण्यासाठी एखादं काम करण्यासाठी लागत असेल तर ही शासनाचा हा दुर्लक्षपणा आहे. या शासनाने या दुर्लक्षपणाकडे लक्ष द्यावं. आणि तसेच या शासनाने मला अशी विनंती आहे की योग्य ती या इंजिनियर व या ग्रामसेवक मॅडमला अशी कारवाई करण्यात यावी, या याच्याकडे लक्ष देऊ, माझी अशी शासनाला विनंती आहे. त्यामुळे मी आज या ठिकाणी अर्ज देण्यात आलं आलो आहे. मी आज पाच दिवसाचा अल्टिमेट देत आहे. जर माझ्या दहा दिवसात माझ्या गोरगरिबांना जर न्याय नाही मिळाला तर मी दहा दिवसात या पंचायत समितीमध्ये अग्न अर्धलग्न अर्धनग्न राहून मी गोरगरिबासोबत मी उपोषणाला बसणार आहे, ही माझी शासनास विनंती आहे. तरी शासनाने याकडे योग्य ती कारवाई करण्यात यावी ही माझी सर्वांना विनंती आहे.